नमस्कार मित्रांनो, मी पुण्यात, तुम्ही रानात. चैनेज आणि GCP पॉईंटचा इम्पॉर्टन्स किती आहे, काय आहे, आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपण जाऊयात एखतपूरच्या पश्चिमेला, चैनेज 560 आणि 559 वरती. आज या ठिकाणी पश्चिममुखी एक व्हिडिओ काढण्यात आलेला आहे 560ला. तिथून परत उत्तरेकडे दुसरा एक दगड ठेवण्यात आलेला आहे. या परिसरात मार्किंगजवळ GCP 127A जवळ एक पांढरा दगड ठेवलेला आहे आणि ह्या लोकेशनच्या उत्तरेला थोड्या अंतरावरती तिथं दुसरा दगड ठेवण्यात आलेला आहे. तसेच हे झालं चायनीज 560 आदलिंगे वस्ती जो परिसर आहे देवकते फार्मच्या पुढचा. तसेच पुढं पूर्वेला ज्यावेळेस आपण ह्या इकडे 1 किलोमीटरवरती येतो तर PMJSYमधून हे जे रोडचं काम चालू आहे अजनाळे रोडचं हायवेपासून इकडे आतमध्ये, तर ह्या इथे चायनीज 559 जवळ ह्या पॉईंटला आणि या पॉईंटला देखील दगड ठेवण्यात आल्याचे सांगण्यात आलेले आहे. तरी परिसरातील शेतकरी मित्रांना विनंती आहे, आपल्या आपल्या मला पाठवा, अगर तुमचं तुम्ही रिझॉल्व करा. एवढं क्लोजअप व्ह्यू देत आहे मी तुम्हाला.
तर ए कुठं आहे, परत एकदा आज आणखीन क्लोजअप देतो. नेमकं 127 ए कुठं आहे, तिथून पश्चिमेकडे तोंड केल्यानंतर व्हिडिओ करताना उजव्या हाताला जाताना दुसरा दगड म्हणजे ए जवळचा एक दगड, बी दुसरा एक दगड कुठं आहे ते चेक करा, बी कुठं आहे ते चेक करा. आणि तुम्हाला जर माझ्यावरती विश्वास असेल तरच माझ्याकडं माहिती पाठवा, अन्यथा तुमचं तुम्हीच सगळे जे काही भूधारक आहेत त्यांना विनंती आहे. आता ह्या मधून ज्या संकल्पित रेखा आहेत आणि बाजूला ज्या रेखा आहेत ह्या येथील शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी एक समूह बनवून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करावा आणि शांततेची झोप घ्यावी. मी इथं आहे, तुम्ही तिथं आहात, माझं तिथं येणं शक्य नाही, तुमचं इथं येऊन उपयोग नाही. कारण मी नेहमी नेहमी ज्या गोष्टींचा पाठपुरावा करायला सांगतोय ह्या टेक्निकल गोष्टी आहेत. तर GCP पॉईंटला जाणं असेल, तिथून फोटो टाकणं असेल किंवा त्याचं एक्झॅक्ट गुगल लोकेशन पाठवणं असेल, तसेच उलटदर्शी GCPचे दोन्ही पॉईंट ए आणि बी, त्याच्याबरोबर ह्या नकाशामध्ये दिल्याप्रमाणे चैनेज पाहणं असेल आणि या सगळ्याचा मनोमिलाप घडवणं असेल तर हे आपल्याला धनुष्य पेलावंच लागेल. कारण का तर स्थानिकांना माहिती आहे की याद्या कुठल्या फिरत आहेत आणि क्षेत्र कुठलं आता दिसत आहे. तर सर्वांना विनंती आहे, मी पुण्यात आणि तुम्ही रानात, जशी की व्हिडिओला सुरुवात केल्यावरच्या संभाषणाप्रमाणे की तुम्हालाच तिथं स्थानिक गट बनवावे लागतील. मला फक्त तुम्ही 3-4 गोष्टी सांगू शकता, जसं की GCPचे दोन्ही पॉईंट विथ गुगल मॅप्सवरचे लोकेशन अगदी तंतोतंत. आणि दुसरी गोष्ट, आज जो प्रकार इथं घडल्याचं सांगण्यात आलेलं आहे की पांढरे दगड चुना मारून ठेवण्यात आलेले आहेत. मग कुठं ठेवण्यात आले आहेत तर GCP 127Aला पश्चिमेला आणि तिथून उजव्या साईडला चालत गेल्यानंतर उत्तरेला कारण पश्चिमेकडं तोंड असल्यानंतर उजव्या साईडला वळलं तर उत्तर दिशा येते, तर तिथून उत्तरेला चालत गेल्यानंतर एक ठिकाणी असं दुसरा असे एकंदरीत दोन दगड ठेवण्यात आलेले आहेत. तिथं चैनेज 560 127 ए जवळ एक आणि तिथून उत्तरेला थोड्या अंतरावर दुसरा. मला माहिती आहे कुठं ए आहे आणि कुठं तो दगड ठेवलेला आहे, पण मला माहीत असून आणि माझ्यावरती विश्वास ठेवणं हे जनजागृतीचा भाग नाही आहे. तर तुम्ही स्थानिकांनी त्याचा पाठपुरावा करणं, मागील व्हिडिओचं आणि आत्ताच्या ह्या सविस्तर वर्णनाचा विस्तारनी आपण अर्थग्रहण करायचा. आणि फक्त हे काही ज्यांनी मला फोन केला आहे किंवा जे समजा जाऊन आले त्यांच्यापुरता विषय नाही आहे त्या लोकेशनला, तर हे सगळं आता ह्या स्क्रीनवरती जेवढं क्षेत्र येतं आहे त्याबद्दल मी बोलू इच्छित नाही. तर तुम्ही फार हुशार आहात, तुमच्याकडे याद्या आहेत आणि ह्या प्रस्तावित संकल्परेषा आहेत आणि त्याचबरोबर आज आता चुना लावलेले दगड आहेत. तर आता चुना लावून घ्यायचा का दगडासारखं आयुष्य जगायचं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. माझं बोलणं थोडंसं कसं आज तुम्हाला जरी कडवट वाटलं तरी हेच तुमचं भविष्य भवितव्य ठरवणार आहे. देशात आणि राज्यात काय चाललंय, आज अयोध्येमध्ये रामलल्ला विराजमान झालेले आहेत किंवा आज मराठा समाजाचं आंदोलन एक वेगळ्या शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे, तर ह्या गोष्टी जशा प्रामुख्याने महत्त्वाच्या आहेत काही होत्या, तर तसंच हे देखील तुमच्या अस्तित्वासाठी महत्त्वाचं आहे असं मानणाऱ्यांपैकी मी आहे. आता राहिला प्रश्न ज्याचा त्याने करावा विचार तरावया पार भवसिंधू, या अनुषंगाने की काही गोष्टींना खरंच मर्यादा आहेत. माझ्या दिवसभर समजा अभ्यास करून व्हिडिओ बनवण्याला किंवा जिथली तिथली माहिती सगळी कलेक्ट करून इत्यंभूत वर्णन करण्याला आणि आपण पूर्ण त्याचा स्थानिक पातळीवरती जो पाठपुरावा करायचा आहे या सगळ्या गोष्टींना सर्वसमावेशक अर्थाने फार महत्त्व आहे. आणि कुणीही कोणाची जागा घेऊ शकत नाही, मी तुमची जागा घेऊ शकत नाही किंवा वाईस वर्सा म्हणजे उलट अर्थी देखील. तर हे माझं काम उलटं फार सोपं आहे, पण इथं तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे असं जर तुम्हाला वाटत असेल आणि विषय गुंतागुंतीचा होत चालला आहे म्हणून सांगत आहे की तुमचं तुम्ही गट बनवा. मग हे कुठं ऊसाच्या बाजूला दगड लावणं असेल किंवा ह्या कामावरती पुलाच्या बाजूला दगड ठेवणं असेल.
तर हे सगळं एवढं हलक्यात घेऊ नका. आलं का लक्षात? ह्या रेषा काय सांगतात, कुठल्या रेषेचा काय अर्थ आहे, काय नाही आहे, याद्या काय सांगतात, तुमचे GCP marking काय सांगतात, तुमचे आता हे चुना लावलेले दगड काय सांगतात, आलं का लक्षात? तर ह्या सगळ्यामध्ये आजचा अर्थ एवढाच आहे की चुना लावून घ्यायचा आणि दगडासारखं बसायचं का, थोडं खडबड जागं होऊन एकत्र होऊन बांधा बांधाचे भांडण तंटे आता बाजूला सारून सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे. आणि एक सगळं प्रस्तावित मार्गिकेचा अंदाज काढणं हे फार महत्त्वाचं आहे. राहिला विषय का कशासाठी, तर करायचं असलं करा, अगर नका करू. माझं काय ह्याच्यात ना नफा ना नुकसान ना फायदा ना तोटा. आशा करतो नेहमीप्रमाणेच इथं सांगितल्याप्रमाणे देवकते फार्मकडून आल्यानंतर पुढचा आदलिंगे वस्तीचा चैनेज 560 GCP 127A आणि बीचा परिसर असेल किंवा इकडं पुढं प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचा हा परिसर असेल पुलाच्या अगोदरचा, तर ह्या परिसरातील मधल्या टप्प्यातील चैनेज हे 559 आहे इथं. तर येथील शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करावा. कारण का स्थानिक पातळीवरून सांगण्यात येत आहे की काहीतरी तफावत जाणवत आहे त्यांना. जे काही तुमच्याकडं प्रासंगिक पुरावे होते, कसल्या याद्या होत्या, काय होत्या, हे तुमचं तुम्ही पहा. कुठून रेषा आहेत, कुठल्या रेषा आहेत, अलग लक्षात. आणि या सगळ्यांचा संदर्भ एका मोठ्या प्रकल्पाशी निर्देशित करत आहे. त्या अनुषंगाने माझी आपणा सर्वांना विनंती आहे. राहिला विषय असा की बाबा काय पाठपुरावा करायचा, तिथून व्हायचं असेल तिथून होईलच, तसं तर ठीकच आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. फक्त जे तुम्ही अपेक्षित ठेवताय की बाबा पुण्याला फोन केला आहे यूट्यूब चॅनलवरती तर आपल्याला उत्तरं मिळतील, तर मी उत्तरं जाणून आहे, तर मी तुम्हाला उत्तरं सांगावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघणं बंद करा, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हे स्पून फिडिंग नाही आहे, जो की माझा स्वभाव नाही आहे. स्वावलंबन फार महत्त्वाचं आहे. तुमचं क्षेत्र आहे, तुमचं परिसर आहे, तुम्हाला पाठपुरावा करणं अगदी अगत्याचं आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तुम्ही जर येऊन गेले तर विषय संपल, पण बावळ्यांनो मला तुम्ही माफ करा, कारण का मी येणं आणि विषय संपणं हा विषय नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं, थोडं जर आपण जसं तंत्रज्ञानाचा आधार घेऊन थोडं जर हे केलं तर तोही विषय होऊ शकतो की मी कुठं कुठं फिरणार आणि कोणाकोणासाठी फिरणार, हे काय एवढं सोपं नाही. 805 किलोमीटर जे आहे तर हे फिरणं कोणालाच शक्य नाही आहे. तर तंत्रज्ञानाच्या आधारे आपण सर्वांसाठी असं एक मध्यम मार्ग म्हणून हे यूट्यूब निवडलेलं आहे, जेणेकरून आपण सर्वांना एक समायोजित मध्यम मार्गाने सामायिक माहिती आदानप्रदान करत शकू आणि पुढच्याला ठेच मागचा शाना या उक्तीप्रमाणे की आज जो प्रसंग 559 चायनीज आणि 560 चायनीजच्या मध्ये एखतपूरच्या पश्चिम बाजूला असेल. हे काय गावं पण बघा, कारण ते गुगलवरचं नाव आणि तुमचं ॲक्च्युअल गाव, एक तर माळावरती छोटे मोठे गाव आहे तिकडं तिकडं, तुमचं कमलापूरचं उत्तर भाग असेल किंवा तो काय ते एवढे गाव आहेत, हे जे गावाचे नावं पण लक्षात ठेवणं शक्य नाही आहे. आता विसरलो परत मी, हे आज माने का काय कुठला रोड आहे तो प्रधानमंत्री योजनेचा, हे सगळं महत्त्वाचं नाही आहे. आजूबाजूचं काय आहे आणि काय नाही आपल्याला हे काय 5, 25, 50 जण आहेत यांच्याशी आपला फक्त ह्या माहितीचा संदर्भ लागतो. आज तरी असाच अनुक्रम आहे, जसजसं पुढं पुढं ते जे काही म्हणताय हे जर चुन्याचा दगडाचा विषय आज समजा इथून सुरू झालेला आहे, अजून कुठं कुठं असेल नसेल याबद्दल ना शाश्वती ना खात्री ना काही माझा संदर्भ आहे. परत एकदा सांगतो, तुमचा स्थानिक पातळीवरचा विषय आहे अपडेट. तुम्ही तिथं राहणार आणि मी इथं पुण्यात, तर कोणालाच अशा गोष्टींचा पाठपुरावा करणं एवढ्या सहजासहजी शक्य नाही आहे. तरी परत एकदा सांगतो, हलक्यात कुणीही घेऊ नये, पाठपुरावा करावा, स्थानिक व्हॉट्सअप ग्रुप बनवा. ह्या सगळ्या गोष्टींची तफावत मी आता ह्याच्यात काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही आहे, तुम्हाला न सांगितलेला अर्थ कळणं मला अपेक्षित आहे की लाल लाईन कुठं, तुमचं GCP A त्या लाल लाईनच्या कुठं, तुमचं GCP 127B कुठं, 127 ए कुठं आणि ह्या दोन्ही हिरव्या रेषा त्या लाल लाईनपासून किती अंतरावर आहेत. आणि आज असं अचानक पांढऱ्या दगडांचं प्रकरण किंवा विषय समोर येतोय तो की इथं ह्या रोडला देखील आदलिंगे वस्तीजवळ असेल 560 चैनेजला 127 AB च्या परिसरामध्ये आणि इथूनच 1 किलोमीटर पुढे ह्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्याला ह्या वळणाजवळ ऊसाच्या माळ्याजवळ आणि ह्या पुलाजवळ. तर हा योगायोग सहजासहजी घ्यायचा असेल तर घेऊ शकता तुम्ही, माझं काय मत नाही आहे. आशा करतो की तुम्हाला माझा स्वभाव, माझे विचार पटत असतील नसतील, पण थोडंफार कळायला तरी लागलं असेल की ह्या माणसाला माहिती सांगायची आहे किंवा नाही आहे हा विषय महत्त्वाचा नसेल, पण आपल्या सगळ्यांमध्ये एकी करणं आणि व्यवस्थित अफवांवरती विश्वास न करता ज्या काही माहिती आहेत तर त्या एक सूत्र किंवा एक सूत्रबद्ध करून त्यातून भविष्यातील आपल्यासाठीचा मतितार्थ म्हणजेच थोडक्यात मंथन, चिंतन मनन माझं चालू आहे. तुम्हाला तिथं मंथन करणं फार गरजेचं आहे, कारण त्यानंतर तुमचं चिंतन आणि मनन चालू होईल. एक एकाने फक्त यूट्यूब व्हिडिओ बघायचे, माझ्याशी संपर्क करायचा, मला सोयीस्कर असेल तर संपर्क झाला झाला, नाही नाही झाला, याच्यामध्ये आपल्याला उत्तर मिळणार नाहीत. हा फक्त प्रश्न 559 60चा नाही, तर सगळ्यांसमोर कमी जास्त प्रमाणात हीच परिस्थिती आहे. असो, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
आणि त्यांनी मेसेज टाकला लोकेशन आलेच नाही.
समझने वाले को इशारा काफ़ी है.
ब्लॉक करून टाकलं.